नमस्कार मित्रांनो, आज दिनांक वीस एप्रिल दोन हजार चोवीस आणि आज आपल्या सगळ्यांसाठी खूप आनंदाचा दिवस, कारण की आवाज मध्यमवर्गीयाचा आजचा शंभरावा भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करतो आणि आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. मित्रांनो, एक लक्षात घ्या, आवाज मध्यमवर्गीयाच्या शंभराव्या भागासाठी मला अनेक विषय आले, अनेक लोकांनी वेगवेगळ्या कल्पना मांडल्या, परंतु त्याच्या चार कल्पना मला अतिशय जास्त आवडल्या आणि त्या चारही कल्पना चार वेगवेगळ्या गावांवरून चार वेगवेगळ्या लोकांनी पाठवल्या होत्या आणि त्यांचं मत होतं की शंभरावा एपिसोड हा दिशा दाखवणारा, हा संकल्प देणारा, हा व्यवस्था दाखवणारा, हा मार्गदर्शनपर असावा, नाही कुठल्या मध्यमवर्गीयांच्या मुद्द्याला हात घालणारा असावा. त्याचबरोबर मागच्या दोन तीन दिवसामध्ये आपण बघितलं असाल, मी अतिशय गडबडीत होतो, त्यामुळे मी हार्डली दोन अथवा तीन मिनिटाचे व्हिडिओज बनवत होतो. आजचा व्हिडिओ कदाचित मोठा होईल, त्याबद्दल पहिलेच मी आपली क्षमा मागतो, कारण दोन तीन दिवस झाले काही बैठका, काही फोन, काही व्हिडिओ कॉल्स, काही मोठ्या लोकांशी भेटी गाठी असे काही प्रकार चालू होते, त्याचीही अपडेट मला तुम्हाला द्यायची होती. कारण की आपल्या मध्यमवर्गीय विकास मंचचा उद्देश आहे की आपण सगळ्या लोकांमध्ये, आपल्या दोघांमध्ये ही ट्रान्सपरन्सी ठेवत असतो आणि ठेवत राहणार आहोत. मध्यमवर्गीय विकास मंचच्या मार्फत सगळ्यात पहिला संकल्प शंभराव्या भागात मला असा करावासा वाटतो, ज्यावेळेस मी दोनशेवा भाग हा आपल्या सगळ्यांसमोर देईल त्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्रात मध्यमवर्गीय विकास मंचचे जिल्हाध्यक्ष कार्यरत राहतील आणि ते माझ्याबरोबर या दोनशेव्या एपिसोडमध्ये माझ्या सग बरोबर तुमच्या सगळ्यांच्या समोर येतील याची मी ग्वाही देतो आणि अपेक्षा करतो ज्यांना ज्यांना मध्यमवर्गीय विकास मंचमध्ये सामील व्हायचंय, काम करायचंय, विकास मंचच्या मार्फत पदाधिकारी व्हायचंय, त्यांनी कृपया मला संपर्क करा. आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रात मध्यमवर्गीय विकास मंच पोचवायला सुरुवात करायची आहे. त्याचं रजिस्ट्रेशन लवकरच ओपन झालं असं म्हणूया आणि मला तुम्ही मेसेज करा. मध्यमवर्गीय विकास मंचला जी एक एन जी ओ होती ती समाजसेवी संस्था म्हणून, एक संस्था म्हणून, पॉलिटिकल पार्टी काइंड ऑफ आपण लवकरच लॉन्च करतोय, एक संघटना म्हणून आपण त्याला लॉन्च करतोय, हे लक्षात घ्या.
दुसरी महत्वाची गोष्ट, मध्यमवर्गीय विकास मंचच्या मार्फत आपण विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस पूर्वी करण्याचा संकल्प हा आपला मुख्य उद्देश होता राहणार. कारण की माझं आधीपासून अनेक व्हिडिओजमध्ये जे मी तुम्हाला सांगितलंय, माझं मत आहे की माझा मध्यमवर्गीय बांधव जोपर्यंत उच्चभ्रू होत नाही तोपर्यंत विकसित भारत होत नाही, होऊ शकत नाही. तर आपल्यासाठी उत्पन्न वाढीसाठी वेगवेगळ्या गोष्टी, वेगवेगळे नाविन्यपूर्ण उपक्रम मध्यमवर्गीय विकास मंचच्या मार्फत यापुढेही मी करत राहील, आत्ताही करत आहोत. आपल्या सगळ्यांचा स्वाभिमान जपत आपण नक्कीच मध्यमवर्गीयांना एकमेकांना साथ देऊया आणि प्रगतीच्या मार्गावर अग्रेसर होत जाऊया. मित्रांनो, मध्यमवर्गीय विकास मंच येत्या का काळांतरामध्ये नवीन सरकारच्या मार्फत आपण काही आंदोलनं, काही पिटिशन्स दाखल करणार आहोत. ते पिटिशन्स असणार आहेत CIBIL, tax reformation, education reformation, उद्याचा भारत निर्मितीसाठीच्या आपल्या अनोख्या कल्पना यासारख्या मध्यमवर्गीयांच्या अनेक मुद्द्यांना हात घालत आपण सगळे मिळून देशाच्या विकासासाठी प्रयत्न करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो मी नेहमीच बोलत आलोय, विमा व्यवसाय, व्यावसायिक व्यावसायिकता आणि व्यावसायिक या तिघांच्या प्रती जागृती करणं हे देखील महत्त्वाचं काम मध्यमवर्गीय विकास मंच व आपल्या सगळ्यांच्यासाठी आपण करणार आहोत. पुण्याच्या विकासासाठी शनिवारवाड्यापासून लाल महाळापासून तर दगडूशेठपर्यंतचा एक चांगला कॉरिडॉर करून त्याच्यासाठी टुरिस्ट मंडईपर्यंत, आपण अनेशाने असं म्हणूया की टुरिस्ट स्पॉट म्हणून त्याला डेव्हलप करणं, शनिवारवाड्याला पुनर्वैभव प्राप्त करून देणं. मग नाशिक असेल तर कालच्याही व्हिडिओमध्ये मी बोललो की जर वाराणसी अतिशय गलिच्छ असताना शहर असताना त्याची सुधारणा माननीय पंतप्रधानांनी ज्या पद्धतीमध्ये वन एटी डिग्रीमध्ये रिफॉर्मेशन केलं, तसं त्र्यंबकेश्वर नाशिक हे तर ऑलरेडी स्वच्छ आहेत, पण त्याच्यामध्ये अजून खूप स्कोप आहेत काम करण्याचे टुरिझम वाढवण्यासाठी. तर त्र्यंबकेश्वर वाराणसीच्या धर्तीवर, तर नाशिक प्रभू रामचंद्राच्या जन्मभूमीप्रमाणे अयोध्याच्या धर्तीवर का डेव्हलप होऊ शकत नाही? नाशिकचं काळाराम मंदिर हे अयोध्येच्या मंदिराच्या इक्विव्हॅलंट का होऊ शकत नाही? यासारख्या अनेक डेव्हलपमेंट सारख्या गोष्टी आपल्या संपूर्ण राज्यात जिथं जिथं या गोष्टींची गरज आहे, लक्षात घ्या, संपूर्ण महाराष्ट्रात तोपर्यंत जोपर्यंत आपण टुरिझम इंडस्ट्रीला वाव देत नाही, मी मागेही एक कल्पना मांडली होती की माझ्या महाराजांचे जे गडकोट किल्ले आहेत ते त्यांचे सगळे स्मारक आहेत आणि ते स्मारक जर व्यवस्थित डेव्हलप केले तर छत्रपती शिवाजी महाराजांना तो खरा मानाचा मुजरा असेल. आणि त्या स्मारक डेव्हलपमेंट केल्यानंतर त्या स्मारकांना येणारे व्हिजिटर्स, पर्यटन वृद्धीसाठी त्याचा किती चांगला वापर करू शकतो. कोकण किनारपट्टींचा व कोकणाचा जर विचार केला तर अखंड समुद्र किनारा लाभलेला माझा कोकण, आंबा काजूंनी युक्त असलेला माझा कोकण आजही विकासासाठी का वंचित आहे? त्याच्या विकासाचं धोरण आज महाराष्ट्र राज्याच्या राज्याकडे का नाही आहे? आज अनफॉर्च्युनेटली आपल्याला सांगावं लागतो की युपी, बिहार यांची प्रगती बघता आपण कुठे आहोत याचाही विचार आपल्याला करावा लागतोय. मध्यमवर्गीय विकास मंचाच्या मार्फत आपण या सगळ्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करणार आहोत. आजचा व्हिडिओ मोठा होणार आहे हे मी आधी सांगितलं होतं. त्याच्या मागचं कारण होतं मध्यमवर्गीयांबद्दलच्या अनेक मुद्द्यांना मला हात घालायचा आहे, तो भविष्यात घालणार पण आहे. परंतु आजच्या व्हिडिओमधला दुसरा पार्ट तो म्हणजे मागील तीन दिवसामध्ये असे काय काय घडले. मागील तीन दिवसापासून अनेक काही मोठ्या लोकांबरोबर माझ्या चर्चा, काही कॅल्क्युलेशन्स, गणित हे चाललेले होते. सगळ्यांनाच माहिती आहे, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी पुणे लोकसभा मतदारसंघात अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज तेवीस तारखेला दाखल करणार. याच्या बातम्या अनेक माध्यमातून प्रसिद्धही झाल्या आहेत. काही लोकांनी त्या दाबण्याचा प्रयत्न केला, काही लोकांनी त्या पसरवण्याचा प्रयत्न केला, काही चुकीच्या पसरवण्याचा प्रयत्न केला. राजकारणामध्ये या गोष्टी होत असतात, परंतु अनेक संघ परिषद इकडच्या काही व्यक्तींनी, पक्षाच्या वरिष्ठांनी अनेकांनी मला संपर्क केला, पुण्याचे कॅल्क्युलेशन्स मांडायला लावले. मी पुण्याचे कॅल्क्युलेशन्स मांडून त्यांच्यासमोर उभे केलेत. जर मला विचारलं की मिलिंद तू निवडून येण्याचे चान्सेस किती आहे, तर माझं त्याही वेळेस त्याही लोकांना माझं मत होतं की मी नव्वद टक्के निवडून येऊ शकतो, नव्वद टक्के निवडून येतो. तर त्या, त्यावर काही लोकांनी हास्यास्पदपणे बोलले की म्हणजे तुझ्याकडे दहा टक्के कॉन्फिडन्स नाही का? तर मी सा-, त्यांनाही जे उत्तर दिलं होतं ते उत्तर मी तुम्हाला सांगतो की ज्या ठिकाणी लोकशाही आहे, जोपर्यंत शेवटचं बटन दाबलं जात नाही तोपर्यंत मला निवडून येण्याचा शंभर टक्के कॉन्फिडन्स आहे म्हणण्याचा अधिकार कुठल्याही उमेदवाराला नाही. लोकशाहीमध्ये अनेक अशी उदाहरणं आहेत की प्रस्थापितांची सत्ता उलटवून टाकण्यात कॉन्फिडन्स असलेल्या लोकांना उलटवून टाकण्यामध्ये प्रस्ताप, अ, लोकशाही, लोकांनी केलेल्या मतदानाचा मोठा हात होता.
हे अनेकांनी सांगितल्याप्रमाणे जर आपलं विजन एकच आहे तर तू बंडखोरी का करतोय? म्हणजे माननीय पंतप्रधानांचं विजन असेल, अमित शहाजींचं विजन असेल, सहकारात डेव्हलपमेंटचं विजन असेल, भारताला दोन हजार सत्तेचाळीस पूर्वी स्वतंत्र राज आर्थिक विकसित राष्ट्र करण्याचं विजन असेल, देशाच्या स्वाभिमानासाठी अखंडतेसाठी झटण्याचं असेल आणि ॲडिशनल टू that मध्यमवर्गीय बांधव विमा व्यावसायिक यांच्यासाठी करण्याचे माझे प्रयत्न असतील, देशाच्या आर्थिक व्यवस्थेला चालना देण्याचं जे माझं ॲडिशनल प्रयत्न आहे, हे जर विजन सारखंच आहे तर तू अपक्ष का उभा राहतोय? तर माझ्या माझ्याकडे त्याचं उत्तर होतं की मी फक्त माझ्या मध्यमवर्गीय बांधवांच्या प्रेमापोटी व त्यांच्यावर झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी मी तिथं उभा राहतोय. हेही मी अनेक लोकांना ठणकावून सांगण्याचा प्रयत्न केलाय. जर देशाच्या हितासाठी नव्वद टक्के मिलिंद संपगावकर निवडून आला तर तो उद्या अबकी बार चारसो के पार मधलाच एक खासदार मोजला जाईल का? या प्रश्नाला देखील मी पॉझिटिव्हली उत्तर दिलं होतं की मी साहजिक आहे की एकोणावीसशे पंच्याण्णव शहाण्णव पासून पक्षाचं काम करत असताना वयाच्या पंधराव्या सोळाव्या वर्षापासून मी पक्षाचं काम करतोय. एकोणावीसशे नव्वदच्या दशकामध्ये संघाच्या मालेगावला, लक्षात घ्या, मालेगावला संघाच्या शाखेमध्ये एकोणावीसशे नव्वदच्या दशकात जाणं ही खरोखर मोठी गोष्ट होती होती कारण की मालेगाव आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तेव्हापासून संघाचं काम करणारा मी एक स्वयंसेवक, पक्षाचं काम करणारा एक पक्षाचा सर्वसामान्य कार्यकर्ता. दोन हजार दोनला मालेगाव महानगरपालिकेमध्ये त्यावेळेसच्या माजी आमदार श्री निहाल अहमद यांच्या पत्नी साजेदा अहमद यांच्या समोर ऐन वेळेस आईला उमेदवार अपक्ष म्हणून उमेदवारी दाखल करून एक चांगली फाईट देणारा सर्वसामान्य कार्यकर्ता. नंतर दोन हजार बारा पासून पक्षासाठी थिंक टँकचा मेंबर म्हणून काम करणारा एक सर्वसामान्य युवक. इथपर्यंतची माझी झालेली आत्तापर्यंतची पक्षासाठीची कार कार्यप्रणाली बघता मी निवडून आल्यानंतर मी अपोजिशनला किंवा विरोधी पक्षाला जाऊन मिळेल हा विचार करणं देखील हास्यास्पद होतं. त्यामुळे मी त्यांना या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवर हे मी क्लिअर कट सांगितलं की मिलिंद संपगावकर निवडून आला तर अबकी बार चारसो पार मध्येच कॅल्क्युलेट केला जाईल. परंतु मित्रांनो, एक प्रश्न अनुत्तरित आहे आणि त्याचं उत्तर मला आपल्या सगळ्यांकडनं अपेक्षित आहे की मिलिंद, जर दहा टक्के तुझं कॅल्क्युलेशन आहे की तू येणार नाही, त्यावेळेस पुण्यातला उमेदवार कोण असेल जो निवडून येईल? त्याच्यावर माझ्याकडे उत्तर नाही.
बघा, ज्यावेळेस आपण प्रामाणिकपणे चर्चा करतोय, आपल्या दोघांमध्ये ज्यावेळेस चर्चा करतोय की मी जर मिलिंद संपगावकरला जर साडेतीन चार लाख मतं पडणार आहेत तर या मतांमधले तीन लाख मतं हे भारतीय जनता पक्षाचे असतील, मध्यमवर्गीयांचे असतील, शिक्षितांचे असतील आणि ही वोट बँक ही भारतीय जनता पक्षाची आहे हे आपण मान्य करतोय. पण असं झाल्याने जर भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला दगा झाला, तो पण नाही आला आणि भारतीय जनता पक्षाचा उमेदवार पण नाही आला तर काय करणार? या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे नव्हतं. त्यामुळे मी समोरच्या वरिष्ठांना मागच्या दोन दिवसापासून दोन दिवसाची वेळ मागितली आहे. आज संध्याकाळपर्यंत मला त्यांच्याशी या विषयावर चर्चा करायची आहे, पण अजूनही माझ्याकडे त्याचं उत्तर सापडलं नाहीये. मित्रांनो, कालचा माझा व्हिडिओ बघा, मी प्रचंड टेन्शनमध्ये होतो. कारण हेच होतं की आम्ही सगळे मागच्या दोन दिवसापासून हा विषय सॉर्ट आउट करण्याचा प्रयत्न करतोय, परंतु आम्हाला याचं उत्तर मिळत नाहीये. परवा दिवशी मी व्हिडिओ केल्यानंतर मी मुंबईला गेलो, रात्री तीन वाजता मुंबईहून पुण्यात आलो, परत सकाळी उठलो. कालही दिवसभर मी माझ्या काही लोकांबरोबर होतो, काही लोकांना भेटलो, काही आमचे नवीन नव्याने कॅल्क्युलेशन्स केले. परंतु जर मिलिंद संपगावकर उभा राहिला तर पक्षाचा उमेदवार येईल का? जर मिलिंद संपगावकर आणि पक्षाचा उमेदवार पडला तर अबकी बार चारसो पार मध्ये पुण्याचं प्रतिनिधित्व नसेल का? हे प्रश्न खऱ्या अर्थाने अनुत्तरित राहिलेत. मी आपल्या सगळ्यांना आज शंभराव्या व्हिडिओच्या मार्फत मी अपील करतोय की उद्या सकाळपर्यंत मी त्यांची वेळ घेऊ शकतोय. उद्या सकाळी खरं बघायला गेलं तर दुपारी एक वाजता आमचा एक व्हिडिओ कॉल लाईनअप केलाय, उद्या दुपारी एक वाजता. तत्पूर्वीपर्यंत जर तुम्ही तुम्हाला वाटत असलेले अभिप्राय मला मेसेज करून जर कळवले तर मी आपल्या खूप खूप आभारी असेल. कारण की मी आता अशा सिच्युएशनला आलोय, अशा इमोशन्सवर येऊन अटकलोय की एका ठिकाणी देशाचा विकास दिसतोय, दुसऱ्या ठिकाणी माझे मध्यमवर्गीय बांधव दिसतायत. मला राजकारण करायचंय, पण राजकारणात आजपर्यंत झालेल्या मध्यमवर्गीयांची प्रतारणा करायची नाहीये. मला देशाचा विकासही करायचा आहे. मध्यमवर्गीय बांधवांचं आपलं जसं एक एथिक्स आहे की मला जो स्वाभिमानाचा कणा आहे तो मोडेन पण वाकणार नाही, त्याच पद्धतीमध्ये मध्यमवर्गीय बांधवांचं एथिक्स आहे की मी आपल्या भाऊबंधवांना कधी धोका देणार नाही किंवा माझ्यामुळे त्यांचं कोणाचं नुकसान होणार नाही. मित्रांनो, आपल्या फक्त पुण्यातल्या एका चुकीमुळे माझ्या संपूर्ण भारतातल्या, संपूर्ण महाराष्ट्रातल्या मध्यमवर्गीय बांधवांना काही भोगावं लागू नये अथवा माझ्यामुळे संपूर्ण भारतातल्या मध्यमवर्गीय, महाराष्ट्रातल्या मध्यमवर्गीय बांधवांवर क्वेश्चन मार्क लागू नये, ही एवढीच माझी इच्छा आहे. आपण प्रयत्न निवडणुकीला उभं राहणार म्हणजे प्रयत्न तर दोनशे टक्के करणारच आणि करतोच आहे. खूप चांगल्या प्रकारे आपल्या सगळ्यांचा रिस्पॉन्स माझ्याकडे येतोच आहे, परंतु याच्यासाठी नक्की मला मेसेजेस करा. आपल्या सगळ्यांना पुनश्च एकदा शंभराव्या भागाच्या खूप खूप शुभेच्छा. मध्यमवर्गीय विकास मंच वाढवण्यासाठी आपल्या आयडियाज, माझ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी काल केलेल्या भागाचं खूप कौतुक केलं, त्याबद्दल त्यांनाही खूप खूप आभार. नक्कीच आपण उद्या परत या विषयावर अजून थोडंसं सविस्तरपणे बोलूया. तोपर्यंत स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.